राम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध, दशक 7वा, समास 9वा, श्रवण निरूपण. माणसाच्या जीवनातील सर्व अंगांना समाज स्पर्श केल्या वाचून राहत नाही. केवळ अंतरंगाशी संबंध असणारे आध्यात्मिक जीवन का असेना, त्या जीवनामध्ये देखील सद्गुरू मिळणे व त्याची संगती घडणे ही समाजाचीच देणगी आहे. वस्तुस्थिती अशी असल्याने स्वतः मिळवलेले ज्ञान प्रत्येकाने समकालीन समाजाला मुक्त हस्ताने द्यावे असा श्री समर्थांचा आग्रह आहे. हे ज्ञानदान करण्याचे दोन प्रधान मार्ग चालत आले आहेत. व्याख्यान व प्रवचन यांच्याद्वारा आपले ज्ञान लोकांना श्रवण करायला लावून त्यांना ज्ञान संपन्न करणे हा एक मार्ग होय आणि आपले ज्ञान भाषाबद्ध करून लोकांमध्ये प्रसूत करणे हा दुसरा मार्ग होय. कोणत्याही ज्ञानाची उपासना करण्यास एक विशिष्ट धारणा लागते. अर्थात आत्मज्ञानाची उपासना करण्यासाठी देखील काही पूर्वतयारी अवश्य असते. परंतु मानवी समाज अफाट आहे. कोणत्या स्त्री आणि पुरुषांपाशी अशी तयारी आहे हे आपणास माहीत नसते. म्हणून सर्व समाजाची जी व्यवहार भाषा आहे तिच्यामध्ये अध्यात्म सांगत राहावे, तिच्यामध्ये अध्यात्म लिहित जावे. जो अधिकारी असेल तो त्याचा फायदा करून घेतोच घेतो, पण जो अधिकारी नसेल तो देखील ग्रंथांमधील विचारांच्या प्रभावाने अधिकारी बनून आपले कल्याण करून घेतो. संतांचा दृष्टिकोन एका अर्थाने विज्ञानाशी जुळता असतो. निरीक्षण आणि प्रयोग यांनी सिद्ध झालेले सिद्धांत तयार करणे आणि त्यांच्या सहाय्याने घटनांचा बरोबर अर्थ लावणे हे विज्ञानाचे काम आहे. संतांनी मानवी जीवनाचे सूक्ष्म निरीक्षण केले व स्वतःच्या जीवनावर निर्भयपणे प्रयोग केले आणि या जगातील जीवनाचा संपूर्ण अर्थ शोधून काढला. संतांचे अनुभवविश्व मोठे व्यापक आणि सर्वस्पर्शी असते. ते अतिजिवंत, ताजे व रसरशीत असते. त्यांची बुद्धी सूक्ष्म असतेच, पण त्यांची प्रतिभा अखंड जागी असते. संत स्वतःचे जीवनदर्शन ग्रंथांमध्ये भाषाबद्ध करतात. अर्थात ग्रंथ कसा असावा याबद्दल त्यांचे विचार थोडे भिन्न असतात. श्री समर्थांचे तर म्हणणे असे आहे की ग्रंथांच्या बहिरंगापेक्षा, म्हणजे त्यामध्ये ग्रंथाची भाषा पण आली बरं का, त्याच्या अंतरंगास फार महत्त्व असते. संत जी भाषा वापरतात तिच्यामध्ये स्वतःचा अफाट अनुभव गच्च भरण्याचा प्रयत्न करतात. म्हणून संत ग्रंथांमध्ये जेथे जेथे अनंताला गवसणी घालणाऱ्या कल्पनांचा सुकाळ आढळतो. ग्रंथांमधील शब्दांचा आधार घेऊन वाचक जर अतींद्रिय, अव्यय, अव्यक्त आणि अनंत सदवस्तूंच्या अनुभव क्षेत्रामध्ये शिरू शकला तर तो ग्रंथ व या ग्रंथ या नावास पात्र समजावा. तो ग्रंथ खरा उत्तम की जो अभ्यासला असता वाचकाच्या अंतरंगावर खोल परिणाम करतो आणि त्याच्या जीवनाला ताबडतोब अध्यात्माचे वळण लागते.
इतकेच नव्हे तर वाचकाचे अनेक संशय फिटून आत्मस्वरूपाबद्दल त्याची निश्चित धारणा झाली पाहिजे. सांगण्याचा सारांश असा की सामान्य माणसाचे स्वार्थी व अहंकारी जीवन अनेक अशुभ वासनांनी लिडबिडलेले असते. श्रवणाने व ग्रंथसेवनाने त्याच्या जीवनात आमूलाग्र बदल घडणे अवश्य असते. यासाठी माणसाने पुन्हा पुन्हा श्रवण करावे किंवा एकच ग्रंथ अहोरात्र अभ्यासावा. ज्या ग्रंथामध्ये पद्धतशीर आणि तर्कशुद्ध अध्यात्म सांगितलेले असेल असे ग्रंथ वाचावे. ग्रंथाच्या वाचनाने आपले मन भगवंतावर स्थिर होण्यास मदत झाली पाहिजे. तो वाचून आपला बुद्धिभेद होऊ नये. ग्रंथाच्या वाचनाने किंवा श्रवणाने आपल्या शंकांचे निरसन व्हावे अशा प्रकारचे जे अद्वैत ग्रंथ असतील ते वाचावेत. श्रवण कसे करावे ते सगळे नीट सांगतो. श्रोत्यांनी एकाग्र मनाने लक्षपूर्वक ऐकावे. एखादे प्रवचन असे असते की ते ऐकल्यावर झालेले समाधान भंग पावते, मनाचा झालेला निश्चय चटदिशी उडून जातो. असे भ्रमात्मक व हानिकारक वक्तृत्व अगदी सोडून द्यावे, कारण त्यामध्ये निश्चय निर्माण करण्याचा अभाव असतो. गंमत अशी होते की एक ग्रंथ वाचल्यावर मनाचा अगदी निश्चय होतो, पण त्याच विषयावरील दुसरा ग्रंथ वाचला की मनाचा निश्चय उडून जातो. अशा रीतीने जन्मभर मनाचा अनिश्चितपणा कायम राहतो. म्हणून ज्या ग्रंथांनी संशय नाहीसे होतात, शंका निरसन होतात, असेच परमार्थपर अद्वैत ग्रंथ श्रवण करावे. ज्याला मोक्षाची तळमळ लागते तो परमार्थाचा मार्ग धरतो. त्याच्या मनात अद्वैत ग्रंथाबद्दल प्रेम उत्पन्न होते. या जगाची आसक्ती सोडून जो परमार्थ साधण्याची तयारी करतो त्याने अद्वैत ग्रंथामधील आत्मानात्म विवेकाचा अभ्यास करावा. ज्या साधकाला अद्वैत हवे असते त्याच्यापुढे द्वैताचे विवेचन केले तर त्याला ते अगदी आवडत नाही. आपल्या आवडीप्रमाणे ऐकायला मिळाले तर माणसाच्या अंतःकरणात सुखाच्या लाटा उचंबळतात. नाहीतर ग्रंथ ऐकताना मनाला कंटाळा येतो. जो ज्या देवतेची उपासना करतो तिचे प्रेम त्याच्या अंतर्यामी असते. त्याच्यापुढे इतर देवतेंचे वर्णन केले तर त्याला प्रशस्त वाटत नाही. मुद्दाम प्रयत्न न करता जी आपोआप मनात उत्पन्न होते ती खरी प्रीती होय. पाणी उतारावर जसे अनायासे जाते वाहते तसा प्रीतीचा स्वभाव आहे. आत्मज्ञानी पुरुषाला सारासार विचाराचीच खरी आवड असते. ज्याला ज्याची आवड तेच त्याच्यापुढे ठेवण्यात मौज असते. परमार्थ मार्ग चालण्यास प्रापंचिक ग्रंथ किंवा व्रतवैकल्यदान यांच्या फळाचे वर्णन करणारे ग्रंथ कुचकामाचे असतात. साधकाला अद्वैत ग्रंथच नेहमी आवडतात. जो आत्मज्ञानी माणूस आहे त्याला इतर विषय आवडत नाहीत. आत्मानात्म विचारांनी भरलेले ग्रंथच त्याला आवडतात. अहो, ज्यांच्या कुळात देवीची उपासना चालत आली आहे त्याला सप्तशतीच पाहिजे. त्याला देवीचीच स्तुती आवडते, इतर देवांची स्तुती त्याला पसंत पडत नाही. जर एखाद्याने अनंताचे व्रत घेतले तर तेथे त्याला भगवद्गीता सांगून चालत नाही. अनंताचे व्रत सकाम आहे, अमुक एका फलाच्या प्राप्तीसाठी ते करतात आणि भगवद्गीता तर फळाच्या फळाची आशा सोडण्यास सांगते. साधू पुरुषापाशी फळाच्या आशेला वावच नसतो. हातात घालायचे वीर कंकण जर नथीप्रमाणे नाकाला लटकवले तर ते मुळीच शोभणार नाही. ज्या वस्तूंचे जे स्थान असते तेथेच ती शोभून दिसते, इतर ठिकाणी ती शोभत नाही. नाना तीर्थे आहेत, प्रत्येक तीर्थाचे महात्म्य सांगितलेले आहे. ज्या तीर्थाचे महात्म्य त्या तीर्थामध्येच वाचायचे असते तेथे ते वंद्य मानले जाते. एका तीर्थाचे महात्म्य दुसऱ्या भलत्याच तीर्थामध्ये वाचले तर ते विपरीत होऊन विलक्षण वाटते. मल्हारी महात्म्य द्वारकेला नेले, द्वारका महात्म्य काशीला नेले आणि काशी महात्म्य जर तिरुपतीच्या व्यंकटेशापाशी नेले तर ते शोभणार नाही. असा प्रकार आपण जर सांगायला लागलो तर तो संपणार नाही. मुद्दा इतकाच आहे की जेथील तेथेच शोभून दिसते. तसे ज्ञानी माणसाला अद्वैत ग्रंथाचीच आवड असते, त्याचीच फक्त किंमत वाटते. भलत्यापुढे भलते ठेवले तर कसा विपरीत प्रकार होतो ते आता समर्थ सांगतात. योग्यासमोर भूताटकीचे प्रयोग केले, रत्नपारखी जेव्हा हिऱ्यासमोर रत्नाऐवजी एखादा दगड ठेवला किंवा विद्वान माणसासमोर तमाशातील गाणे गायले तर ते शोभणार नाही. वैदिक कर्मानुष्ठान करणाऱ्यासमोर एखादा कर्मसन्यास केलेला संन्यासी उभा केला, जो खरा निस्पृह आहे, त्याच्यापुढे कर्माच्या फलांचे वर्णन केले किंवा एखाद्या ज्ञानी महापुरुषासमोर कामशास्त्राची पोथी ठेवली तर ते शोभणार नाही. समजा एक ब्रह्मचारी आहे आणि त्याच्यासमोर नाचणारी कलावंतीण आणून उभी केली किंवा निर्गुण निराकार निर्विकार ब्रह्मस्वरूपाच्या वर्णनामध्ये शृंगारप्रधान रासक्रीडा सांगण्यास आरंभ केला किंवा एखाद्या राजहंसासमोर नुसतेच पाणी आणून ठेवले तर ते शोभणार नाही. तसे अंतरंगातील स्वस्वरूपामध्ये रंगलेल्या एखाद्या आत्मनिष्ठासमोर जर एखादे शृंगाराने भरलेले चोपडे ठेवले तर त्याचे समाधान होणार नाही. एखाद्या भिकाऱ्याला क्षुद्र वस्तूंची लालूच दाखविणे बरोबर आहे, पण एखाद्या राजाला त्याच वस्तूचे आमिष दाखवणे वेडेपणाचे होते किंवा अमृतासमोर ताकाची स्तुती करत सुटणे अयोग्य असते किंवा एखाद्या वैराग्यसंपन्न व पवित्र संन्याशाला उष्ट्या चांडाळीचे व्रत घेण्याचा आग्रह करणे शोभत नाही. उष्टी चांडाळी नावाची एक अगदी हलक्या प्रतीची देवता आहे. तिचे व्रत घ्यायचे ते असे: दोन जेवणाच्या मधील काळात तोंडात भाकरीचा तुकडा सतत ठेवायचा आणि तिच्या मंत्राचा सतत जप करायचा. एखाद्या वेदविहीन कर्मानुष्ठान करणाऱ्या पवित्र माणसाला वशीकरणाचा प्रयोग सांगितला किंवा जारण मारण उच्चाटन इत्यादी हीन मंत्राच्या नादी लागणाऱ्या पंचाक्षराला ब्रह्ममायेचे निरूपण सांगितले तर त्याचे अंतःकरण पिटल्या वाचून राहणार नाही. त्याचप्रमाणे ज्यांना खरी परमार्थाची आवड आहे अशा साधक वृत्तीच्या माणसांना आत्मज्ञानच पसंत पडते. ते ज्या ग्रंथामध्ये आढळत नाही तो ग्रंथ वाचून त्याचे समाधान होत नाही.
साधक वृत्तीच्या माणसाला ग्रंथ उपयोगी पडतात यात शंका नाही, परंतु जे ग्रंथ उपयोगी पडतात त्यांची लक्षणे कोणती ते आता समर्थ आपल्याला सांगतात. आत्मज्ञानाचे सुस्पष्ट वर्णन करून साधन मार्गाचे यथोचित वर्णन करणारे ग्रंथच परमार्थी माणसाला उपयोगी पडतात. आता हे बोलणे पुरे. ज्याला आत्मकल्याण साधायचे आहे त्याने निरंतर अद्वैत ग्रंथाचे परिशीलन करीत जावे. आत्मज्ञानाची साधना करणाऱ्या साधकाने अत्यंत निवांत अशा एकांत स्थानी जावे, तेथे अगदी एकाग्र मनाने अद्वैत ग्रंथ अभ्यासावे. असे केल्याने त्यास समाधान होईल. अनेक बाजूंनी विचार केला असता अद्वैत ग्रंथासारखा ग्रंथ नाही असे अनुभवास येते. असा ग्रंथ परमार्थ मार्गामध्ये तर होडीप्रमाणे उपयोगी पडतो. इतर प्रापंचिक विषयावरील आणि हास्य विनोदी इत्यादी नवरसाने भरलेले ग्रंथ चांगले खरे, परंतु परमार्थामध्ये त्यांचा उपयोग होत नाही. त्यांच्या परिशीलनाने साधकाला साधनेमध्ये मार्गदर्शन घडत नाही. जो वाचला असता साधकाचा परमार्थ वाढतो, त्याच्या अंगी अनुताप उत्पन्न होऊन मन शुद्ध होते, त्याला भक्तीची साधना करावी असे मनापासून वाटू लागते, तोच खऱ्या अर्थाने ग्रंथ होय. जो ऐकला असता माणसाचा अभिमान नाहीसा होतो, त्याचा भ्रम नाहीसा होतो, किंवा जो वाचला असता मन ताबडतोब भगवंताकडे वळते, तोच खऱ्या अर्थाने ग्रंथ होय. ज्याच्या परिशीलनाने माणसाला विरक्ती प्राप्त होते, त्याचे दोष सुधारतात आणि अधोगती टळते, तोच खऱ्या अर्थाने ग्रंथ होय. ज्याचा अभ्यास केला असता माणसाच्या अंगी धैर्य उत्पन्न होते, त्यास परोपकार करण्याची सद्बुद्धी होते आणि ज्याच्या वाचनाने देहातून सुख घेण्याची प्रवृत्ती मरते, तोच खऱ्या अर्थाने ग्रंथ होय. जो वाचला असता माणसाला परमार्थ साधना समजते, ज्याच्या नित्य सहवासाने साधकाला आत्मज्ञान प्राप्त होते आणि ज्यामुळे माणूस कृतकृत्य होऊन जातो, तोच खऱ्या अर्थाने ग्रंथ होय. मानवी जीवनातील सर्वश्रेष्ठ मूल्य कोणते आणि ते साधण्याचा किंवा अनुभवण्याचा मार्ग कोणता, या दोन गोष्टी पद्धतशीरपणे सांगणे हे खरे वाङ्मयाचे कार्य होय, असे श्री समर्थांचे मत आहे. या पृथ्वीवर विलसणारे जीवन कसे आहे हे नुसते चित्रित करणे हे काही वाङ्मयाचे खरे कार्य नाही. वाङ्मयामध्ये माणसाच्या अंतरंगात बदल घडवून आणण्याचे सामर्थ्य असायला हवे. माणसाला आत्मज्ञानापर्यंत पोहोचवण्याची शक्ती असायला हवी. हे ज्यात नाही त्यास ग्रंथ हे नुसते नाव द्यायचे इतकेच. ग्रंथ पुष्कळ असतात व आहेत, त्यामध्ये अनेक कर्मानुष्ठाने, व्रतवैकल्ये आणि त्यांची फले सांगितली आहेत, परंतु ज्याच्या अभ्यासाने विरक्ती उत्पन्न होऊन मन भक्तीकडे वळत नाही त्यास ग्रंथ म्हणता येत नाही. मोक्षाचा मार्ग न दाखवता ज्या ग्रंथांमध्ये अनेक फलांचे वर्णन आढळते ती अशुभ वासना निर्माण करणारी पोथी समजावी. ती श्रवण करण्याने श्रोत्यांची वासना, प्रापंचिक वासना वाढतच जाते. ज्या ग्रंथांच्या श्रवणाने प्रपंचाचा लोभच वाढतो त्या ठिकाणी आत्मानात्मविवेक कसा सापडेल? ज्याच्या उरावर ही अशुभ वासनांची भूते बसली आहेत त्यास अधोगती प्राप्त होणे हे ठरलेलेच आहे.
ग्रंथांमध्ये सांगितलेले फळ ऐकून सकाम माणसाला असे वाटते की ते फळ या जन्मी आपल्याला मिळाले नाही तरी पुढच्या जन्मी मिळेल, पण या भावनेमुळे त्याला पुन्हा जन्म घेण्याची अधोगती पत्करावी लागते. इतर पक्षी नाना प्रकारची फळे खातात आणि तृप्त होतात, पण चकोर पक्षी मात्र मनामध्ये अमृताचा हट्ट धरून बसतो. त्याचप्रमाणे संसारात गुंतलेली माणसे सांसारिक वासना धरून बसतात, परंतु दैवी संपत्तीने संपन्न असणारे भगवंतावर खरे प्रेम करणारे पुरुष फक्त भगवंताचीच अपेक्षा धरतात. त्यांची वासना एका भगवंताखेरीज दुसऱ्या कशावरही जात नाही. समाजामध्ये कितीतरी व्यक्ती असतात, त्यातील पुष्कळ तमोगुणी असतात, त्यापेक्षा कमी रजोगुणी असतात आणि त्यापेक्षा कमी सत्वगुणी असतात. सत्वगुणी माणसांमध्ये देखील निव्वळ शुद्ध भगवंताची आवड असणारी माणसे सर्वात कमी असतात. त्यांना फक्त परमार्थ साधण्याची हौस असते, म्हणून त्यांना आत्मज्ञान प्रतिपादन करणाऱ्या अद्वैत ग्रंथाची आवड असते. बाकीच्यांना इतर विषयांची ओढ असते. जो ज्ञानमार्गी आहे त्यास ज्ञान आवडते. भक्ताला भजन आवडते, तर साधकाला मनासारखे साधन व्हावे हे आवडते. जो परमार्थी आहे त्यास परमार्थ आवडतो. स्वार्थी माणसाला स्वार्थ आवडतो, तर चिक्कू माणसाला मनापासून द्रव्य आवडते. योग्यास योग आवडतो, भोगी वृत्तीच्या माणसास भोग आवडतो, तर रोगी माणसाला रोगहरण करणारी मात्रा आवडते. कवीला काव्य आवडते, तार्किक माणसाला तर्कप्रधान वाद आवडतो, तर श्रद्धाळू माणसास संवाद गोड वाटतो. विद्वान माणसास विद्वत्ता आवडते, अभ्यासी माणसास अध्ययनाची आवड असते, तर कलावंताला नाना प्रकारच्या कला आवडतात. हरिदासाला कीर्तन आवडते, शुचिर्भूत माणसाला स्नानसंध्या आवडते, तर कर्मनिष्ठ माणसाला नाना प्रकारचे कर्मविधी आवडतात. प्रेमळ माणसाला दया करुणा आवडते, चतुर माणसाला हुशारी आवडते, तर शहाणा माणूस व्यवहार कौशल्य आवडीने पाहतो. भक्त मूर्तिध्यान आवडीने पाहतो, गाणारा तालाचे ज्ञान आवडीने पाहतो, तर रागाचे ज्ञान असणारा माणूस ताना, आलाप, मींड, खटके आवडीने पाहतो. योगाभ्यासी माणसाला शरीर रचनेच्या ज्ञानाची आवड असते, तत्त्वज्ञान अभ्यासणाऱ्या माणसाला भिन्न तत्त्वज्ञानांचीच आवड असते, तर नाडी जाणणाऱ्या वैद्याला औषधी मात्रांची आवड असते. शृंगारप्रिय माणसाला कामशास्त्र आवडते, चेटूक करणाऱ्या माणसाला चेटकाचे मंत्र आवडतात, तर जारण मारण करणाऱ्या माणसाला निरनिराळी यंत्रे आवडतात. शक्तीचे उपासक कागदावर अथवा तांब्याच्या पत्र्यावर काही आकृती काढतात, त्यामध्ये जारणमारण प्रयोगाचे मंत्र लिहितात, त्या आकृतींना यंत्र म्हणतात. थट्टेखोर माणसाला विनोद आवडतो, अंगात माज असलेल्या माणसास नाना व्यसने आवडतात, तर तामसी माणसाला दुष्कर्म करणेच गोड वाटते. मूर्ख माणसास काहीतरी नाद आवडतो, निंदकास दुसऱ्याचे उणे पाडण्याचा प्रसंग आवडतो, तर पापी माणूस दुसऱ्यावर पापबुद्धी लादून त्याच्याकडे पाहण्यात रमतो. एखाद्या माणसास रसाळपणा आवडतो, एखाद्या माणसास पाल्हाळ आवडतो, तर एखाद्या माणसाला आपली भोळी भक्तीच आवडते.
तंत्रसंप्रदायी माणसास तंत्रशास्त्राची आवड असते. शूर माणसास लढाई आवडते. एखाद्या माणसाला अनेक धर्मांचा अभ्यास करणेच आवडते. मुक्त होऊ इच्छिणारा माणूस मुक्तांच्या वर्तनाची आवडीने पाहणी करतो. सर्वांची आवड जाणणारा माणूस असणारा माणूस सर्व गोष्टी आवडीने पाहतो, तर ज्योतिषी पिंगळा पक्षी असतो, त्याच्या आवाजावरून भविष्य सांगण्यात गुंतलेला असतो. अशा रीतीने जगातील माणसांच्या आवडी किती म्हणून सांगाव्या. जो तो स्वतःच्या आवडीनुसार श्रवण करीत राहतो. आपल्या आवडीनुसार अनेक प्रकारची पुस्तके सारखी वाचित राहतो. ज्या श्रवणामध्ये परमार्थ कसा साधावा याबद्दल विवेचन नाही, त्या श्रवण हे नावच योग्य नाही. ज्यात आत्मज्ञानाचे प्रतिपादन नाही ती नुसती करमणूक होय. ज्यात गोडीच नाही ते ते गोडपण नाही आणि ज्याचे नाकच सुरेख नाही तो किंवा ती सुंदर सुरेख नाही. त्याचप्रमाणे ज्या निरूपणात आत्मज्ञानाचे विवेचन प्रतिपादन नाही ते निरूपणच नव्हे. आता अधिक सांगणे पुरे झाले. साधकाने परमार्थाचे ग्रंथ श्रवण करावे, अभ्यासावे. परमार्थ ग्रंथाखेरीज इतर ग्रंथ चांगले असले तरी आत्मज्ञानाच्या दृष्टीने उपयोगी पडत नाहीत. म्हणून ज्या ग्रंथामध्ये शाश्वत काय आणि अशाश्वत काय याचे विवेचन असते, सार कोणते व असार कोणते हे सांगितलेले असते, अशा ग्रंथाचे परिशीलनच विवेक निर्माण करते आणि त्याच्या बळाने माणूस आत्मज्ञानापर्यंत पोहोचतो. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे श्रवण निरूपण नाम समास नववा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि पुढील व्हिडिओ ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.